श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की विष्णू सहस्त्रनाम याचं पाठ केल्यानंतर काहीतरी चमत्कार हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये घडून जातो. याचा चमत्कारिक अनुभव आप सर्वांना नक्कीच येतो. मित्रांनो, आपल्या परंपरेनुसार प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचे निर्माते म्हणून ओळखले जातात, शिवाला संहारक म्हणून ओळखले जातात आणि भगवान विष्णूंना विश्वांचे संचालक म्हणून मानले जातात. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी हे होणार आहे. आपले संगोपन करण्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढं जाणे खूप सोपं होतं अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. असं मानलं जातं की जे विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते आणि लाखो दुःख दूर होतात. परंतु विष्णू सहस्त्रनामाचे पठण करण्याचे अनेक नियम केले आहेत आणि ते ध्यानात ठेवूनच पाठ केले पाहिजेत, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपा ही तुमच्यावर झाली पाहिजे. कोणतीही सेवा नियमाला बांधूनच करा. विष्णू सहस्त्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे, ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूंच्या हजार नावांचा आहे. विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे. सूर्योदयाच्या वेळी पठण करा. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही नियमितपणे करू शकता, परंतु सूर्योदयाच्या वेळी ते वाचन उत्तम आहे असं मानलं जातं. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठण करताना नेहमी स्वच्छ शरीर व मनाने सूर्योदयाची वेळ निवडा आणि विष्णूंना माता लक्ष्मीचे आवाहन करताना पूर्ण भक्तिभावाने पठण सुरू करा. मित्रांनो, सूर्योदयाच्या वेळी याचे पठण केल्याने घरातील सर्व सदस्यांना भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने, संकटे दूर पळतात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर झालाच म्हणून समजा. व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य, सौभाग्य प्राप्त हे होणारच. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरुवारी वाचा. असं केल्यास तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकते. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने मन शांत होतं आणि लक्ष केंद्रित होतं. भगवान विष्णूंच्या प्रत्येक नावाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढते. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने श्रीहरींची कृपा लाभते आणि सर्व कामे सहज होतात. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने, भक्तिभावाने मनपूर्वक पठण केल्याने भक्ताला अपार लाभ मिळतो. विष्णू सहस्त्रनाम जपण्याचे काही नियम आहेत, ते आपण पाहणार आहोत. विष्णू सहस्त्रनामाचा जप करण्यासाठी प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणं आणि त्याचा अंतर्भाव करणं महत्त्वाचं आहे. विष्णू सहस्त्रनाम दिवसाच्या कोणत्याही वेळी पाठ केले जाऊ शकते. पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्त दरम्यान सूर्योदयाच्या सुमारे अर्धा तास आधी पवित्र स्तोत्राचे उच्चारण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. अधिक मासात विशेषतः फलदायी आहे या स्तोत्राचे पाठ केल्यास. मित्रांनो, दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. तसेच नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते, इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच मुक्ती व शक्ती प्राप्त होते. तसेच 15,000 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते, असं पूजनीय श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिले आहे. तसेच मित्रांनो, एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूपुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण भक्त नृसिंह तसेच तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे 12 पाठ 12 एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होणारच. 40 दिवसांच्या रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टीही शक्य होतात. सहस्त्रनामाची अर्चना अथवा तूप किंवा तूप लावलेल्या तिळांनी विष्णू सहस्त्रनामांनी हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतो. मित्रांनो, बालकृष्णाला तुळशी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून घेतले तर त्याचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. मित्रांनो, वास्तुदोष जाण्याकरता रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारी करावी. तुपाचा दिवा, उदबत्ती ही पण लावावी. मित्रांनो, बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्त्रनामाचे पाठ ऐकवावेत.
तसेच मित्रांनो, घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. तसेच मित्रांनो, श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. तसेच मित्रांनो, विष्णू सहस्त्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रशाप विमोचन विधी करणं आवश्यक असते. परंतु जर ते शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप नक्की करा. मित्रांनो, श्री विष्णू सहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असं म्हटलं आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने प्रत्येक गोष्ट ही काहीतरी गोष्ट दान केली पाहिजेत. असं केल्याने उचित फळ त्याला पूजेचं नक्की मिळतं. मित्रांनो, पिंपळाच्या पारावर बसून विष्णूंचे ध्यान करीत जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधली साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. तसेच मित्रांनो, शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यवधी गायी दान दिल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्षप्राप्ती देखील होते. श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या 3 नावाची कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायणा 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 असे नाम घ्यावे. विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण केल्याने आर्थिक समस्या दूर होते आणि पैसे कमवण्याचा मार्ग मोकळा होतो. विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्याने मन शांत राहतं. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. चॅनलवर नवीन असाल तर एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.